नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या माळाच्या शेतावर आलेलो आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत कपाशीच्या पिकामधील सुरुवातीच्या काळातील तण व्यवस्थापन. कारण शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये तणाचं नियंत्रण करणे ही एक सगळ्यात मोठी समस्या असते. कारण सुरुवातीच्या काळातच जर आपण तणाचं व्यवस्थित त्या ठिकाणी बंदोबस्त नियंत्रण केला तर त्याचा पीक वाढीवरती विपरीत परिणाम होत नाही, पिकाची वाढ चांगली होते आणि एकंदरीतच त्याचा परिणाम आपल्याला पुढे जे तर उत्पादन वाढीमध्ये त्या ठिकाणी झाल्याचा आढळून येतो. व्यवस्थित त्या ठिकाणी फुटवे वगैरे जे काय असतात तर ते कपाशीच्या पिकामध्ये निघतात. तर मग आज आपण जाणून घेणार आहोत की कपाशीच्या पिकामध्ये सुरुवातीच्या काळात जे तण नियंत्रण आपल्याला करायचं आहे तर हे तण नियंत्रण कोणत्या पद्धतीने तिथं करणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये आवश्यक तणनाशकाच्या फवारण्या आपल्याला करणं गरजेचे आहे किंवा खरणी डवरणी करून तण नियंत्रण करणं गरजेचं आहे, कोणत्या अवस्थेत तणनाशक मारायचं आहे आणि का मारायचं आहे, तर ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तण कशा पद्धतीने उगलेलं आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे आणि किती दिवसाचं हे तण झाल्याच्यानंतर किंवा आपलं जे काही कपाशीचं पीक आहे हे किती दिवसाचं झाल्यानंतर ॲक्च्युली आपल्याला त्यामध्ये तणनाशकाची फवारणी करणे गरजेचे आहे. कारण बरेच तर्कवितर्क तणनाशकाच्या फवारणी संदर्भामध्ये मी सोशल मीडियावरती बघितलेले आहे, अनेक कृषी सल्लागारांचे व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकाची माहिती वेगवेगळी आहे. असो, मला त्याच्या विषयी काही जास्त बोलायचं नाही आहे, परंतु ॲक्च्युली आपण जे स्वतः कपाशीच्या पिकामध्ये तण नियंत्रण करतो तर ते कशा पद्धतीने करतो या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. आणि ॲक्च्युली तुम्ही एक वेळ करून बघा, तुम्ही जर 2 एकर केला असेल तर अर्ध्या एकरमध्ये माझ्या पद्धतीनं तण नियंत्रण करून बघा आणि उर्वरित प्लॉटमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं तण नियंत्रण करा किंवा इतर कोण्या कृषी सल्लागाराच्या मदतीनं करा, त्याच्यामध्ये तुम्हाला किती फरक वाटतो नक्कीच मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे आपलं कपाशीचं पीक आहे आणि सध्या कपाशी जी आहे तर ती ही 2-2 पानावरती आलेली आहे. साईडनं तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये तण निघलेलं आहे, सर्व प्रकारचं तण आहे, लांब रुंद पानाचं तण आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये तणसुद्धा निघलेलं आहे. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला या तणाचं चांगल्या प्रकारे बंदोबस्त करण्यासाठी आपण तणनाशकाची फवारणी करावी का, आणि तणनाशकाची फवारणी करायची असेल तर कोणते तणनाशक त्यामध्ये वापरणे गरजेचे आहे, किंवा वखरणी खुरपणी करून हे तण आपल्याला नियंत्रणात आणता येते का, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता जर तुम्ही हे कपाशीचं पीक बघितलं तर जवळपास हे आहे 10 दिवसाची कपाशी आहे आणि याच्यामध्ये जर आपल्याला तणनाशकाची फवारणी करायचं ठरलं तर सायंटिफिक रूलनुसार म्हणजे वैज्ञानिक नियमानुसार याच्यामध्ये 20 दिवसाच्या नंतर आपण तणनाशकाची फवारणी करू शकतो. म्हणजे आणखी जवळपास 8 ते 10 दिवस याच्यामध्ये आपण तणनाशकाची फवारणी करू शकत नाही. बरेच कृषी सल्लागार तुम्हाला 10 ते 12 दिवसात तणनाशकाची फवारणी करायला सांगत असेल, पण मी तसं सांगणार नाही. कारण शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जर एवढ्या कोवळ्या अवस्थेमध्ये तुम्ही याच्यामध्ये तणनाशकाची फवारणी केली तर हे तण नियंत्रणात येईल, परंतु त्या तणनाशकाचा या कोवळ्या पिकावरती अनिष्ट परिणाम होऊन, विपरीत परिणाम होऊन याचा शेंडा त्या ठिकाणी स्टॉप होतो, याची वाढ खुंटते, फुटवे निघत नाही आणि बरेच काही प्रॉब्लेम या पिकाला त्या ठिकाणी येतात शेतकरी मित्रांनो. मग जर याच्यामध्ये आणखी 10 दिवस तणनाशकाची फवारणी करायची नाही तर मग हे तण खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठं होणार, हे जास्त वाढणार आणि मग ते नियंत्रणात येणं तिथं शक्य नसेल. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात आता हे जे काही तण तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला एकदम झूम करून दाखवतो मी, बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय कोवळ्या अवस्थेमध्ये हे तण आहे, म्हणजे 3-3 4-4 पानावरती हे तण आहे. आणि अशा अवस्थेमध्ये सर्वप्रथम तुम्ही शेतकरी मित्रांनो, वापसा कंडिशन जर असेल शेतामध्ये आणि चांगलं ऊन असेल आणि त्या उन्हाच्या भरामध्ये जर तुम्ही याच्यामध्ये वखरणी केली तर हे तण 100% 2 तासामध्ये जळून जातं शेतकरी मित्रांनो. कारण याला मूळ नाही आहे, हे कोवळ्या अवस्थेत आहे, सेन्सिटिव्ह याची स्टेज आहे. त्यामुळे याच्यामध्ये जर वखरणी आपण केली तर हे पूर्ण तण जे आहे तर ते त्या ठिकाणी लगेच त्या ठिकाणी मरून जातं शेतकरी मित्रांनो, हे जळून जातं थोडंसं जरी ऊन तुम्हाला सापडलं तर. त्याच्यामुळे अशा अवस्थेमध्ये सुरुवातीच्या काळात वखरणी जर केली तर त्याचा एकंदरीत वखरणी केल्यामुळे शेत मोकळं होईल शेतकरी मित्रांनो, आणि शेत मोकळं झाल्यामुळे या पिकाच्या मुळांना चांगल्या प्रकारे ऑक्सिजनसुद्धा त्या ठिकाणी घेता येईल, ऑक्सिजन त्या ठिकाणी पोहोचेल. म्हणजे तण तर तुमचं नियंत्रणात येईलच, शिवाय या पिकाच्या वाढीसाठी त्याचा चांगला फायदा होईल. राहिलेलं जे झाडाजवळचं तण आहे तर हे तुम्ही साधी खुरपणी करून त्या ठिकाणी नियंत्रणात आणू शकता. हे झालं शेतकरी मित्रांनो आपल्याला नॅचरली वखरणी करून किंवा खुरपणी करून करावयाचं तण नियंत्रण, आणि हे 100% नियंत्रणात येतं. याच्यात तुम्हाला तणनाशकाची फवारणी करण्याची बिलकुल गरज नाही. जर वापसा कंडिशन असेल तर लगेच वखरणी करा, तण नियंत्रणाची फवारणी टाळा. आता तणनाशकाची फवारणी का करायची आहे आणि कधी करायची आहे? जर शेतकरी मित्रांनो सततचा पाऊस चालू आहे, शेतामध्ये वापसा कंडिशन नाही आहे, वखरणी करणे तुम्हाला शक्यच नाही आहे किंवा खुरपणी करणं शक्य नाही आहे आणि तण जे आहे तर जास्त वाढतंय, मग अशा अवस्थेमध्ये किमान 18 दिवसाच्या नंतर तुम्ही तणनाशकाची फवारणी करू शकता. त्याच्या अगोदर तणनाशकाची फवारणी शक्यतो करणं टाळावी शेतकरी मित्रांनो. मग तणनाशकं याच्यामध्ये कोणते घ्यायचे, तर लांब पानाचं, रुंद पानाचं जे काही सर्व प्रकारचे जे तण आहे, केना वगैरे जे काही तण आहे किंवा काँग्रेस वगैरे, या सगळ्या तणांच्या नियंत्रणासाठी तुम्ही पायरिथिओबॅक सोडियम अधिक क्युझॉलोफॉफ इथिल हे जे काही दोन घटक असलेलं संयुक्त तणनाशकं मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्याचे त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही गोदरेज कंपनीचं जे काही hitweed max नावाचं तणनाशक येतं, या तणनाशकाची फवारणी करू शकता प्रति एकरी 500 ml, किंवा सेम घटक असलेलं टाटाचं kevat ultra एक तणनाशक आहे ते घेऊ शकता, किंवा पायरिथिओबॅक सोडियम प्लस क्युझॉलोफॉप इथिल हेच घटक असलेलं बायर कंपनीचं घासा घेऊ शकता, धानुकाचं तुम्ही डोझोमॅक्स घेऊ शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो तुम्ही फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जसं की मी सांगितलं आहे की शेत वापसा कंडिशनमध्ये असेल तर बिलकुल फवारणी तणनाशकाची करायची नाही आहे. 100% शेत आपलं ओलं असलं पाहिजे, म्हणजे लगेच पाऊस झाल्या झाल्या तुम्ही अर्ध्या तासानंतर जरी फवारणी केली तरीसुद्धा चालते. जेवढं शेत ओलं तेवढं या तणांचं नियंत्रण करण्यासाठी त्या तणनाशकाचा चांगला फायदा होतो, म्हणजे तणनाशकाचा चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येतो शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं सुरुवातीच्या काळात आपल्याला कपाशी पिकामध्ये जे काही तण आहे तर या तणाचं तिथं नियंत्रण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे शक्य असेल तर वखरणी खुरपणी करून तण नियंत्रण करावं. वखरणी केली तर हे तण पुरं जळून जातं शेतकरी मित्रांनो, आणि शक्य नसेल तरच तणनाशकाची फवारणी त्या ठिकाणी करावी. तणनाशकाच्या फवारणीसाठी शेतकरी मित्रांनो शिफारस केलेलेच तणनाशकं त्या ठिकाणी वापरा. राऊंडअप वगैरे सारखे जे काही तणनाशकं शेतकरी आता मारण्याचा प्रयत्न करताय जुगाड करून, तर ते करू नका, त्याच्यामुळे तुमच्या पिकावरती त्याचा अनिष्ट परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तिथं शेअर करायला विसरू नका. नमस्कार.